नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार, श्रावणी शनिवार आणि आज माझा आहे उपवास. तर आज म्हटलं आज दिवसभरचा व्हिडिओ बनवूया, काय काय करणार आहोत ते आज, कारण संतोषा सुट्टी पण आहे त्याच्यामुळे. तर आता सकाळी चहा म्हणजे बनवलेला आहे आणि आज राजगिऱ्याची चिक्की आहे संतोषने आणलेली, तर ती खाणार आहे आता चहासोबत, कारण एकदम उपाशी राहून मला नाही जमत त्याच्यामुळे. तर आता आणि आज मी दुपारी बनवणार आहे साबुदाण्याची खीर, कारण की केसरला पण खायची आहे. खरं तर ती साबुदाण्याची खिचडी बनवते, म्हटलं साबुदाण्याची खीर बनवूया. ॲक्च्युली खिचडी तर मी नाहीच खाणार आहे उपवासाला, कारण मी ठरवलं आहे की संध्याकाळपर्यंत तरी आपण मिठाचं नाही खायचं, कारण जेवताना तर खातोच आपण, तर असं दिवसभर तरी नको खाऊया. सो मी म्हटलं मी खीर बनवेन. तर मी आज एक मस्त छान अशी खीर बनवणार आहे एक वेगळ्याच प्रकारे, तर ती पण तुम्ही नक्की बघा. आणि आता मी चहा पिताना तुम्हाला केसरला पण भेटवते आणि संतोषला पण. आणि आमच्या इथे कोणाकडे तरी काम चालू आहे, तर तुम्हाला आवाज येत असेल ड्रिल मशीनचा. तर आता आणि आज संध्याकाळी खरं तर मला जेवण बनवायचं होतं स्पेशल मोदक वगैरे, पण आज संध्याकाळी आम्हाला आलं आहे पार्टीचं आमंत्रण. एका आमच्या बिल्डिंगमधले आहेत, त्यांच्या मुलाचा बड्डे आहे, 1 वर्षाचा झाला आहे, तर पहिलाच बड्डे आहे, त्याच्यामुळे मग तिकडे जायचं आहे. त्याच्यामुळे मग मोस्टली तरी तिथे जेवण होईल. बघेन कसं काय करायचं ते, अजून मी फिक्स असं ठरवलं नाही आहे, पण मला मोदक बनवायचे ते तर मी नक्कीच बनवेन, है ना. बघूया, मोदक तरी मी बनवेनच, कारण मला मोदक खूप आवडतात खायला. त्याच्यामुळे म्हटलं आज आपण मोदक बनवूया. शनिवार पण आहे, श्रावणातला आजचा जो आहे तो शेवटचा शनिवार आहे. सो माझे आज उपवास संपणार आहेत, श्रावणातले उपवास संपणार आहेत आज, त्याच्यामुळे म्हटलं आज मोदक नक्कीच बनवूया. तर आता भेटते तुम्हाला चहा पिताना. तर आता मी घेतलेली आहे चिक्की, राजगिऱ्याची चिक्की आणलेली आहे संतोषने कालच, कारण माझा आज उपवास आहे म्हणून. आणि आता मी तिला पहिल्यांदा आधी ना बॉटलमध्ये टाकते, म्हणजे ना बरं पडतं मग नंतर खायला.
बॉटलमध्ये की बरणीमध्ये?
हा तेच रे, याला एकदम क्लिअर शब्द पाहिजे असतात.
बरणीमध्ये.
<laughs> तुझ्या तोंडात आपण व्हिडिओ बनवताना बरोबर तोच शब्द नेमका तोंडात येत नाही.
बरणीमध्ये.
<laughs> आणि मी काय म्हणते संतोष, तुम्ही लोकं तिकडे जेवा ना, पार्टीला
नाही
काय?
जाऊ तिथे.
नाही नाही.
काय नाही, तुम्ही तर एक जेवा ना.
आपण तिघं जाऊया ना.
दिवस जाऊया.
तिघं जायचं, मी येते सोबत, पण मी जेवणार नाही म्हणते.
ये.
तर काय जेवण तिथे पण जेवणच आहे ना.
जेवण मग सोडणारच आहे उपवास.
हो पण ते कसं पार्टीतलं जेवण आहे आणि आपण
हा पार्टीतलं जेवण असं मग काय झालं?
सोडणार, जेवण सोडणारच आहेस ना उपवास.
घरी कसं साधं जेवण बनवते ना मी एकदमच, बिना कांदा
हा
पण कंटाळा येत असेल तर
लसूणचं.
हा
ते पण आहे ना, तिकडे ते कांदा लसूणचं जेवण असणार ना,
थोडं वेगळं.
हा तर काय आलं?
त्याच्यामुळे नाही मी घरी बनवते डाळ भात भाजी, आणि माझे मोदक तर बनवायचे आहेत ना असे पण.
कधी बनवणार मग ते?
मग ते काय?
आता बनवू ना आता थोड्या वेळाने. तर काय मोदक काय बनवायला टाइम, मोदक बनवायला टाइम नाही लागत माहिती आहे ना.
बनव.
ते मेन तर त्याचं सारण बनवायचं आहे आणि नंतर काय फक्त ते टाकून ते उकडायचे आहेत.
ठीक आहे, तुला जमत असेल तर बनव.
मोदक बनवेन आणि डाळ भात आणि भाजी एक बनवेन, माझी बटाट्याची फेवरेट. माझी बटाट्याची भाजी खूप फेवरेट आहे, येलोवाली. सो ते बनवेन बस. तुम्ही तिकडे जेवा, मी येईन सोबत तुमच्या.
तू पण जेव, उपवास सोडणार आहेस.
तिकडून आल्यानंतरच जेवू, कारण मला मग भूक लागेल मग तिथून मी जर जेवून गेली तिकडे तर, त्याच्यामुळे नंतर आल्यानंतर जेवू. आणि आता मी खाते आहे राजगिऱ्याची चिक्की आणि चहा पण घेतलेली आहे. संतोष म्हणाला चहा पी थोडीशी, म्हटलं ठीक आहे पिते. तर आता फ्रेश फ्रेश चिक्की खायला मजा येते, म्हणजे पॅकेट फोडला फोडला खायला. आज आमच्याकडे भरपूर आवाज येतात, काम चाललेली आहे त्याच्यामुळे. आता चिक्की खाऊन झाल्यावर भेटते तुम्हाला. आज आमच्याकडे साफसफाई मोहीम चालू केलेली आहे, है ना.
हा, आता गणपती आले ना आता जवळ.
<laughs> गणपती जवळ आले म्हणून साफसफाई चाललेली आहे घराची. गणपती आमच्या गावाला येतात, पण तरी पण साफसफाई तर करायलाच पाहिजे ना आपल्याला.
हा. हा, ते साफ करायला मस्त आहे, टेन्शन नाही.
हा ना, चांगलं आहे साफ करायला.
हा, खूप लांबपर्यंत जातात.
आणि ही चादर बदलायची आहे, त्याच्यामुळे म्हटलं साफसफाई केल्यानंतर चादर बदलूया. तर चल आता मी पण येते तुला मदत करायला.
नको, मी करतो.
हे बघा, हाच मला नाही नाही करतो.
हे असं फोल्डिंग वाला आहे.
हा हाच मला नाही म्हणतोय, बोलतो मी एकटाच करेन म्हणून. मी त्याला म्हणते मी मदत करते, नको म्हणतोय.
नाही नाही, मी करतो.
हा पंखा वगैरे साफ करायला तर माझी मदत लागणारच आहे.
हा ठीक आहे, तेव्हा बोलूया ना.
हा ठीक आहे.
हा.
ह्याच्यावर का ठेवतोयस तू? खाली ठेव ना असं. जास्त धूळ आहे त्याच्यावर, चादरवरती धूळ लागेल. कितीतरी फळ्या जमवून ठेवल्या तिने, ते सगळ्या घुसवून ठेवल्या. आता ते काढायची, काढ ना ती पण. हा मग मी आहे ना,
आता उचला नाही.
पूर्ण येते ना बाहेरपर्यंत.
उचल. अशी येणार ना, उचल. ठेवा.
चालतंय. असं काय एवढी काय घाण नाही. काठी घेतली बरे झाले.
साफसफाई करायला चांगलं आहे. पूर्ण घाण निघते ना एकदम मस्त. थोडा तिकडे ना असं असं कर ना वरती.
परत केलं. हे साफ केलं मी.
आता हे कधी साफ केलं रे पंखा?
हे परवा केलं ना मी तुला बोललो ना.
तुला मी कितींदा सांगितलंय मी याला, जेव्हा मी घरी असेल सोबत असेल तेव्हा पंखा साफ करत जा म्हणून.
तर मी का वरती नाही चढलो होतो, खालूनच केलेलं, झाडूनच केलेलं.
मग ठीक आहे. मग आता काय करायचंय?
हम्म.
आता काय करायचंय? एवढं काय नाही ना, तिकडून घ्यायचंय जरा पडद्याच्या इथून, पडद्याच्या आतमधून पण घ्यायचंय तुमचं.
फक्त ते साईडला घेतलं तिथून, त्या साईडने घेतलं आतून.
नाही नाही, आतून फक्त आणि ह्याच्या एसीच्या वरून.
फक्त हा हा आतल्या साईडने केलं. कशीच्या वरून बाकी आहे. ते इथूनच करतोय. असं काठी लांब आहे.
बरं आहे, एकदम मस्त लांब होते रे.
हे काय इथून सगळं साफ.
मस्त आहे, भेटली. डीमार्ट मधून आणली आहे ना?
हा, डीमार्ट मधून.
मस्तच आहे साफसफाई करायला. म्हणजे आपल्याला काहीच करायची गरज नाही, मस्त ते सगळीकडून हे करून मस्त फिरवून घ्यायचं.
फिरवायचं. हा, पाहिजे तेवढी तुम्ही छोटी मोठी करू शकता.
मस्तच आहे ही झाडू. झाडू नाही, काय म्हणतात त्याला, काय म्हणू शकतो, असं ब्रश टाईपच आहे ना, फेदर ब्रश सारखं.
मला पण नाही माहिती काय म्हणतात. हा, फेदर ब्रश सारखं.
छान आहे. तुम्ही पण आणा साफसफाई करायला ना.
हा, म्हणजे कुठे टेबलवर चढायची गरज नाही.
इझिली एकदम साफसफाई होते पण ना, जरा पण कुठे चढायची पण गरज नाही आणि मेन म्हणजे व्यवस्थित होते साफसफाई, जरा पण असं धूळ राहत नाही कुठे.
हम्म.
थोडं ना गादीला पण असं पुढे करायला पाहिजे इथून दिसत नाही.
म्हणजे
हा
तेल पडलं.
बरं, एकदम छोटी सुद्धा होते ही.
हा, छोटी म्हणजे लहान पाहिजे तशी साईज बनवू शकतो. साफ करायला पण टेन्शन नाही.
झालं हे इकडे सरकवूया त्याला आधी, नाही परत तिकडे घालून द्यायचं.
हा. एका माणसाला उचलत नाही ना ते. एवढी जड आहे.
एकदम जड आहे का जड
इकडे का दिसतंय?
नाही, साफ झालं आता. काम पटकन झालं ना याच्याने. आता ते ड्रेसिंग टेबल थोडंसं पुढे घेऊन तिथे झाडायचं बाकी आहे ना.
तसेच ते गॅप पडले काय काय इकडे?
हा काय
थांब थांब जरा जरा.
कुठे त्या लादीला?
हम्म. हा,
अरे त्याला हे करून घ्यायला पाहिजे ना,
हे बघ, पूर्ण गॅप थोडंसं.
सिमेंट हे करून आतमध्ये.
हे बघ, इथून गॅप दिसते बाहेर.
हा दिसतंय दिसतंय, ते हल्लं ना त्याच्यात केलं. जास्त हे करू नको त्याला, नाही तर तुटा भेटायचं ते लादी.
हा. बोलून ना सिमेंट भरून घ्यायला.
विंडोची जी साईडची लादी असते ना ती थोडीशी अशी लूज झाल्यासारखी वाटते.
लोज मध्ये मध्ये गॅप पडलाय.
हा म्हणजे तेच ना, ते सिमेंट पासून ते निघते तसं ना, तर त्याला काहीतरी लावून घ्यायला लागेल, नाही तर जास्त हलवलं तर ती तुटा विटायची ती लादी पण, है ना.
हा. हम्म.
कारण एक दोन जणांचे झालेलं आहे तसं, ते लादी तुटलेली आणि खाली पडलेलं आहे निघालेलं, ते तसं नको व्हायला.
हा मग. हा, तेच म्हटलं एवढा गॅप कसा दिसतोय.
थोडंसं आहे त्याच्यामध्येच काम करून घ्यायला पाहिजे, नाही तर मग खर्च व्हायचा जास्त.
हा, हो तेच ना. जेव्हा कमी आहे तेव्हाच किल्ला बना.
हा ना. आणि असं हे संतोषचं बारीक लक्ष असतं घरी, माझ्यापेक्षा जास्त लक्ष संतोषचं असतं घरी.
हा, मला बाबा पहिलं बघा.
तरी आता एवढं नाही, पहिल्यांदा तर खूपच जास्त लक्ष द्यायचं.
आपण
आता एवढं नाही तरी पण, कारण आता मी असते घरी त्याच्यामुळे थोडंसं. पहिलं मी जॉब करायची तेव्हा जास्त लक्ष तूच द्यायचं. तर पंख्याला आपण कितीही पुसलं ना तरी ती धूळ येतेच आहे ना.
हो. पंख्याला होतात तर आपल्याला ते इथून साफ करायला पाहिजे, कारण ते पंखा दिवसभर आपला चालू असतो.
आमच्या सोसायटीमध्ये आज काम चालू आहे. जे गुजरात गॅसचं काम चालू होतं तेव्हा सगळे ते लाद्या काढून खोदून ते सगळं काम केलं होतं.
हम्म.
तर आता फायनली तिथे आता लाद्या बसत आहेत. गणपती जवळ आले ना, त्याच्यामुळे सगळं काम करून घेत आहेत.
हम्म.
छान वाटेल आता सोसायटी ना.
त्याला आलेला तर कसं जरा व्यवस्थित दिसतं ना.
हां, पावसाचा तर किती चिखल चिखल दिसत होता मध्ये मध्ये,
चिखल आणि एकदम तिथेच पाणी साचायचं हे ते.
त्याच्यामुळे सोसायटीचा लुक पण चांगला दिसत नव्हता. आता लाद्या लावतील मस्त दिसेल मग अजून सोसायटी आपली.
हम्म. हो.
आता मी इथे साबुदाण्याची खीर बनवते. त्यासाठी मी इथे कढईमध्ये घी गरम केलं, त्याच्यामध्ये शेंगदाणे थोडेसे भाजून घेतले. नंतर त्याच्यामध्ये भिजवलेला साबुदाणा मी 4-5 तास भिजवला होता, हा पण मी त्या घीमध्ये टाकून शेंगदाणे आणि साबुदाणा मिक्स करून घेतला आहे. नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे, अंदाजे टाकलं आहे पाणी मी, आणि ढवळून घेतलं आणि ह्याला छान आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. आणि दुसरीकडे गोड बनवण्यासाठी खीर मी टोपामध्ये गूळ टाकून तो वितळून घेतला आणि तो गाळून घेऊन जे आपण खीरचं पाणी ठेवलं त्याच्यामध्ये गुळाचं पाणी पण टाकलेलं आहे. आणि नंतर मी इथे अर्ध वाटी खोबरं घेऊन ते मिक्सरला लावून घेतलं. नंतर त्याचं जे आपलं खोबऱ्याचं दूध आहे ते काढून घेतलं, गाळून घेतलं. आणि नंतर आपली खीर चांगली बॉईल आल्यानंतर त्याला आपण छान साबुदाणे शिजल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि जे आपण नारळाचं दूध काढलेलं आहे ते आपण आपल्या खिरीमध्ये टाकायचं आणि खिरीला मस्त ढवळून घ्यायचं आणि आपली रेडी झाली खीर. आणि त्याच्यामध्ये जो खोबरं जे राहिलं होतं तेही मी थोडंसं खिरीमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे.
हे खोबऱ्याला थोडंसं आपण असं हे करून घेऊया, स्मॅश करून घेऊया, म्हणजे मग व्यवस्थित ते मिक्स पण होऊन जाईल. आमच्या तिघांची आपण खीर रेडी झालेली आहे आणि आणलेली आहे मी आता खायला. आता खाऊन बघूया. आता मी बसलेलो आहोत खीर खायला आणि त्या संतोषा देते खीर. ठीक आहे
हो.
केसर, चल तू पण खाऊन बघ, टेस्ट कर.
हो. पहिल्यांदाच बनवलेली आहे, खाऊन बघूया ना.
हा, म्हणजे मी आधी एकदा बनवली होती खीर, पण ती एकदम साधी बनवलेली.
कधी?
खीर नव्हती पण
आधी एकदा बनवली होती, पण ती म्हणजे त्याच्यामध्ये फक्त मी काय साखर वगैरे असंच टाकलेलं. आता मी जरा वेगळी म्हणजे जरा स्पेशल टाईपमध्ये बनवली, एकदम खास अशी.
हम्म. छान आहे, मस्त आहे.
तिथे वगैरे सांगेल.
नाही नाही, खरोखर छान आहे.
इतकी मस्त झाली आहे ना. हा,
हम्म.
आणि म्हणून मी ते अख्खे शेंगदाणे पण अख्खे टाकले, कूट वगैरे बनवून नाही टाकलं, म्हणजे काय सगळे पूर्ण ते हे होऊन जातं,
कूट करून मस्त ना, हे म्हणजे खायला मजा नाही.
म्हणजे त्याची टेस्ट अशी नाही लागत. आपण हे कसं चावलं जातं ना तोंडाला येऊन, मस्त लागतं ते.
हम्म. आम्ही हे पहिले ना हे गावाला असतं ना, गावाला साबुदाण्याची पेज पेज म्हणजे कसं, जसं बघ भाताची कशी पेज बनवतात त्या टाईपमध्ये, पण गोड बनवायची, त्याच्यात साखर टाकून मग मस्त पेज राहील, मस्त लावाय, मजा येते.
पातळ अशी. हा हा, असंच की उपवासाला.
हा, उपवासाला असंच नाही, साबुदाण्याची पेज म्हणतात आम्ही त्याला.
केसर बनवली, किती घट्ट घट्ट बनवली आहे.
मी नाही.
खाऊन कशी वाटली? खाऊन कशी वाटली तुला?
ते घट्टच खायला मजा येते का?
खाऊन कशी वाटली पण?
छान वाटलं, पातळ असायला पाहिजे.
आणखी पातळ केली तर ना.
खीर ही एकदम पण पातळ नाही चांगली लागत.
जास्त मला पण जास्त पातळ आवडत.
मला नाही आवडत.
ते असं घट्ट घट्ट दाखवतात ना, ते मग बिलकुल आवडत नाही.
घट्ट म्हणजे केसर बरोबर खाण्यापूर्वी बरोबर आहे. एकदम पातळ कशी खाणार ना?
ते शेंगदाणे तोंडात आल्यावर इतकं मस्त वाटतंय ना.
असं काही शेंगदाणे खावले खावं.
थोडं अजून शेंगदाणे पाहिजे होतं मला.
हा.
हम्म? हम्म?
अरे मी जास्त टाकलं काय, एकदम कमी नाही टाकलं मी.
चांगलं.
शेंगदाणे पण छान शिजले ते.
काय बोलतेस तू तर?
मग तसं करायचं होतं ना, शेंगदाणे भिजवून तर मग त्याला बॉईल करायचं होतं, मग चांगले झाले ते.
हा.
तसं पण चालतं.
हा. नाही, मग चांगलं छान लागतं चावायला पण मस्त लागतं.
पण ते परत मला शिजवत बसायला टाइम लागला असता ना, म्हणून मी डायरेक्टच टाकलं. डायरेक्ट नाही, थोडंसं घीमध्ये आपण काय म्हणतात त्याला, हा भाजून घेतलं, मस्त लागलं त्याच्यामुळे, खूपच टेस्टी लागतं.
भाजून घेतलं ना.
आता आम्ही हे खाऊ, कारण की आता मला संध्याकाळी जायचं आहे.
चला आता आता आम्ही खीर खाऊन घेतो आणि संध्याकाळी जायचं आम्हाला पार्टीमध्ये.
तसं पार्टीला. पप्पा एक्सायटेड आहे पार्टीसाठी.
असं काय नाही.
<laughs> म्हणजे आमचा त्याला असं काय नाही पार्टी बिर्टीचं एवढं,
पार्टी पार्टी एवढं आपल्याला एवढा इंटरेस्ट असतो.
त्याला फक्त घर ऑफिस बस एवढंच माहिती आहे.
हा, खरोखर जे तसंच आहे.
तर आम्ही खीर खाऊन घेतो आणि नंतर भेटतो तुम्हाला.
माझा कसं
पार्टीला मी आलेलो आहोत, पार्टी झालेली आहे बड्डेची आणि आता <laughs> जेवायला दोघं जण लाईनीत उभे आहेत, ते लाईन लागलेली आहे. आणि माझा उपवास असल्यामुळे मी जेवणार नाही आहे, मी घरी जाऊन जेवणार आहे. घरी जेवण बनवलेलं आहे मी,
काय काय बनवलं? डाळ भात भाजी.
ते मी नंतर घरी घरी गेल्यावरती दाखवेन मी ते. बघूया जेवायला काय काय आहे.
मी राईसच घेतो.
दाल राईस आहे आणि हे काय पकोडा कोणता तरी आहे, दाल मंचुरियन आहे, पापड आहे, मटर पनीर आणि सलाड आहे ना ते, आणि हिने नूडल्स घेतलेत ना.
हा, हे मंचुरियन्स आहे, हे मटर पनीर आणि केसरने नूडल्स घेतले बघ. हा, मी नान आहे, मी नान नाही घेतलं. हम्म.
डोका किती घालते खाली. नूडल्स आणि काय ते नेहमीचं तिचं फेवरेट मंचुरियन हे घेतलंय, तिला चायनीज आवडतं म्हणून.
मंचुरियन.
आणि संतोषने आपलं जी आपली इंडियन थाली.
मी डाळ भात.
बोलायचं आहे काय?
हा, तू उपास सोडतेस का इथे?
नाही नाही नाही, हां घरी घरी.
घरी जाऊ.
कसं आहे, चांगलं आहे ना टेस्ट?
वाटायचं नंतर.
छान आहे.
छान आहे ना. जेवण झालेलं आहे आणि आता आईस्क्रीम खायला चाललेलं आहे. मी पण आईस्क्रीम खाल्लं कारण उपवास आहे तर आईस्क्रीम चालतं ना, त्याच्यामुळे. झालं का आईस्क्रीम खाऊन? चल लवकर.
हा, झालं झालं.
हां, आलेलो आहोत आम्ही बड्डेवरून आणि आम्ही फ्रेश पण झालो आणि मी थोडंसं वॉर्मअप करून घेतलं, नाहीतर माझा आजचा दिवस स्किप झाला असता एक्सरसाइजचा, म्हणून थोडंसं वॉर्मअप करून घेतलं. हां बस, कारण काय मी जास्त अशी पण आज एक्सरसाइज करू शकत नाही. ॲक्च्युली लेट पण झालं आहे मला खूप, कारण मी पार्टीला जाऊन आलो बड्डेच्या, त्याच्यानंतर फ्रेश झालो, तोपर्यंत वाजले 10:30. तरी पण म्हटलं चला थोडंसं वॉर्मअप तरी करूया, म्हणजे दिवस माझा स्किप नको व्हायला. आणि आता मी संतोषला सांगितलं आहे आज मला जेवण तू वाढ, कारण मला कंटाळा आला आता जेवण वाढायचं, कारण आता मी एकटीच जेवणार आहे, कारण हे दोघंजणं जेवून आलेले आहेत तिकडे. तुम्हाला दाखवलंच मी, हे दोघंजणं तिथे मस्त जेवले आहेत. <laughs> त्याच्यामुळे ते दोघं नाही जेवणार आहेत, मी एकटीच जेवणार आहे. मी मोदक पण बनवले, तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलं जेवायला ते. हे सगळं जेवण बनवून मग आम्ही बड्डेला गेलो. आणि संतोषा खरं तर खूप लेट झाला, तो गेलेला बाहेर, त्याला यायला लेट झाला, जेव्हा बड्डेला जायला लेट झाला, मी यायला लेट झाला, असं सगळं ठीक आहे. <laughs> तर आता जेवायला बसते मी. आता बसलेली आहे जेवायला आणि ते जेवायला बनवली आहे डाळ आणि भात. आणि आज मी डाळ तिखट बनवली आहे, कारण हे दोघं नाही जेवणार आहेत आज, हे लोक दोघं पार्टीवरून जेवणार होते, म्हणून मी आज माझ्यासाठी थोडं तिखट डाळ बनवली. तर डाळ भात आणि नेहमीप्रमाणे माझी बटाट्याची भाजी पिवळीवाली, आज त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं टाकलं आहे मी, आणि मोदक बनवले आहेत मी ते, आणि मिरची. मला आवडतं असं जेव्हा उपवासाचं जेवण असतं तेव्हा असं जास्त सगळं असलं का बरं वाटतं जेवायला. आणि संतोष मला खूप जास्त भात वाढलेला आहे, आज त्याला सांगितलं मी जेवण वाढायला, तर मला जास्त भात वाढून ठेवला आहे. त्याला बोलली मी खा, <laughs> म्हणून म्हटलं चला ठीक आहे, मग ट्राय करते खाण्याचा, कारण मला मोदक जास्त आवडतं, त्यामुळे मला मोदक खायला जास्त आवडतं.
हा तर अंदाज ना आला, आधी एकटी जेवणार होतीस ना.
<laughs> ठीक आहे, बाकी तुम्हाला कसे वाटतात आमचे व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला? आज जरा थोडासा वेगळा व्हिडिओ बनवला आहे, बरंचसं मी आज आम्ही घरी काय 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 केलं ते दाखवलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि आता संतोषला शॉर्ट्स टाकायला बसायचे आहे, शॉर्ट व्हिडिओ. तर बाकी तुम्हाला कसे वाटेल व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा मला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ बघायला मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much, bye, good night. या.